नमस्कार, R M W present G D P या कार्यक्रमात मी मयुरेश गोखले आपले स्वागत करतो. सध्या मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा खूप गाजतोय. दोन्ही पक्ष एकमेकात भिडतायत आणि राजकारण टापतंय. नेमकी ही काय समस्या आहे, याच्यावर काय तोडगा निघू शकतो, या विषयावर चर्चा करायला आज आपल्याकडे तज्ज्ञ आलेले आहेत आणि हा विषय आज मांडणार आहेत डॉक्टर श्री राजेशजी गादेवार. नमस्कार राजेशजी, आपले स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार नमस्कार मयुरेश.
डॉक्टर राजेशजी गादेवार हे सोलापूर येथे माजी प्रकुलगुरू होते आणि तसेच ओबीसी या विषयावर त्यांचा प्रचंड अभ्यास आहे. अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि अनेक संस्था संघटनांशी जुळलेले राजेशजी आज आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. राजेशजी, कसे आहात?
खूप छान मयुरेश.
<laughs> आज जसं की आपला मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, तर बेसिकली मराठा आरक्षण टापतंय आणि त्याच्यात आता ओबीसी समाजही उतरलाय, त्यांच्या वेगळ्या मागण्या आहेत, त्यांची वेगळी मतं आहेत. तर यामुळे हे प्रकरण जे आहे ते एक वेगळं स्वरूप घेऊ शकेल असं नाही वाटत का?
नक्कीच हे वेगळं स्वरूप नक्कीच घेणार आहे. याचं कारण असं की आतापर्यंत मराठा समाजाने आरक्षणाची जी मागणी केली ती एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून केलेली आहे. अण्णा पाटलांनी त्याची मुहूर्तमेढ रोवली आणि त्या मुहूर्तमेढमध्ये ज्यावेळेस बाबासाहेब गोखले ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस ह्या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या निगडीत त्यांना समजावून सांगितल्या आणि त्यानुसार आरक्षणाची प्रक्रिया त्यांनी केली. पण काय झालं की बाबासाहेब भोसले यांची सरकार लगेच दोन चार आठ दिवसामध्ये गडगडली आणि अण्णासाहेबांचा सुद्धा त्याच्यामध्ये मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर हे मराठा समाजाचं आरक्षण हे थांबलं गेलं. आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं मराठा समाजाचं आरक्षण हे कशाच्या आधारावर केलं हा सर्वात मोठा प्रश्नार्थक चिन्ह आहे. कारण की ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षणाच्या संदर्भामध्ये संविधानामध्ये आरक्षण ज्यावेळेस घ्यायचं होतं त्यावेळेस त्यांनी विचारणा केली, त्यावेळेस मराठा समाजाला असं वाटलं की हे आरक्षण घेत असताना आपण हे आरक्षण घेऊ नये, कारण की वंचित लोक जी शोषित असेल तेच लोक आरक्षण घेतं आणि मराठा समाज तर शिवाजी महाराजांचं पाठबळ असलेला समाज आणि शिवाजी महाराज त्यांचं दैवत, मराठा समाजाचं तर दैवतच शिवाजी महाराज, त्या वंशाचे लोक त्या वंशाचे लोक आरक्षण कसं घेणार असा एक उपक्रम त्यामध्ये झाला आणि म्हणून मराठा समाज ह्या आरक्षणाच्या पासून थोडासा दूर राहिला. पण कालांतराने एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये सर्वांना हे लक्षात आलं की मराठा समाजाला सुद्धा जे लोक आहेत ते वंचित आहेत, गरीब झालेली आहेत, त्यांनी शेत्या विकून आपला संसार चालवला आणि कालांतराने त्या गरिबी रेषेच्या सुद्धा खाली आलेली आहेत. मग त्यावेळेस त्यांना असं वाटलं की ओबीसी समाजाला तर आरक्षण मिळत आहे, मग आम्हालाही आरक्षणाची गरज आहे, आमचाही समाज शोषित वंचित झालेला आहे आणि म्हणून त्यांनी सुद्धा आता मागणी चालू केली आहे. मग त्यानंतर ह्या आंदोलनांना कुठेतरी एक चेतावणी मिळाली, प्रेरणा मिळाली आणि त्यानंतर हे आरक्षणाच्या संदर्भातलं जे स्तोम आहे, जे माजलेलं आहे, ते तुम्हाला आजपर्यंत दिसतात.
पण याच्यामध्ये काही जणांचं असं म्हणणं आहे की हे दोन्ही बाजूनी प्रकरण तापतंय, याच्यामुळे जातीपातीत तेढ निर्माण होईल असं नाही वाटत का?
शंभर टक्के जातीपातीमध्ये तेढ निर्माण नक्कीच होणार आहे. आता तसा जर आपण पूर्व इतिहासाचा जर विचार केला तर ह्या महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री होते ना, जवळपास अकरा ते बारा मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते.
मराठा.
मग ह्या अकरा ते बारा मुख्यमंत्र्यांना आपल्या समाजाबद्दल काहीच आस्था नाही का?
हम्म.
मग समजा आस्थाच नसेल तर त्या समाजाचं नेतृत्व करत आहे, मग एवढ्या वर्षामध्ये त्यांनी आरक्षणाची व्यवस्था नव्हती करायला पाहिजे का?
बरोबर.
ती त्यांनी नाही केली. म्हणजे आपण जर पृथ्वीराज चव्हाण असेल, अशोक चव्हाण असेल, त्याच्यानंतर भोसले असतील, शरद पवार असतील, नारायण राणे असतील, असे प्रचंड नाव आपल्याला घेता येईल की ज्यांनी आपलं नेतृत्व केलं. पण त्यांनी समाजाला जर जो शोषित असेल, वंचित असेल, त्या समाजाला बाहेर आणण्याची जबाबदारी होती. पण मला असं वाटतं की ती जबाबदारी त्यांनी पूर्णपणे पार पडली नाही आणि त्याच्यामुळे आता तेढ निर्माण झालं. आता तर खऱ्या अर्थानं दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, आता दोन हजार चोवीस, एकोणीस आणि चोवीसच्या मधामध्ये तर आतापर्यंत ह्या देशामध्ये अशा पद्धतीचं अराजक वातावरण निर्माण झालं की प्रत्येक जण आरक्षणाच्या मागे लागलेला आहे.
बरोबर.
एकशे चाळीस करोड जनता एवढी तयार झालेली आहे आणि एकशे चाळीस करोड जनता जर म्हणत असेल की मला आरक्षण द्या, तर हे आरक्षण कुठून उभं करायचं हा सर्वात मोठा प्रश्न मयुरेश इथे निर्माण झालेला आहे.
शक्य नाही. खरी खरी गोष्ट आहे की ते शक्य नाही आहे. आरक्षणाचा जेव्हा मुद्दा येतो तर तो शैक्षणिक आणि नोकरी या विषया विषयावर फिरत असतो. तर आता यामध्ये कसा प्रश्न निर्माण होतो की आधी राज्य परीक्षा व्हायच्या, वेगवेगळ्या राज्यांच्या प्रमाणे आरक्षण असायचं, पण हा सगळा मुद्दा जेव्हा केंद्रात जातो, म्हणजे त्यावेळेस केंद्र राज्यात लुडबुड करायचं नाही आणि राज्य केंद्रात जात जात नव्हतं, ज्याला जसं जायचं तो करेल. पण आता जेव्हा हा सगळा प्रश्न केंद्रात गेला तर त्याच्यामुळे काहीतरी प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहेत असं वाटतंय. तर जुन्या ज्या पद्धती होत्या राज्य परीक्षेच्या त्या योग्य होत्या का, किंवा त्याच कंटिन्यू करायला पाहिजे का?
मला वाटतं की एकोणीसशे म्हणजे नव्वदव्या शतकामध्ये याचं याची सुरुवात झाली. त्याच्या अगोदर काय होतं की राज्य आपलं वेगळं आरक्षण करायचं आणि केंद्र आपलं वेगळं आरक्षण करायचं. पण नेमकं काय झालं की प्रत्येक जण आरक्षणाच्या नावावर, तसं तर आरक्षणामध्ये पन्नास टक्केच आरक्षण असलं पाहिजे, पण पन्नास टक्क्याच्या वर कोणी आरक्षण घेऊन चाललं. आपण आंध्र प्रदेशचा विचार केला, आपण कर्नाटकचा विचार केला, आपण बिहारचा विचार केला, तर साठ बासष्ट पासष्ट टक्क्यापर्यंत आरक्षण घेऊन गेले. आता जर समजा साठ तसं विचार केलं तर तुम्ही साठ बासष्ट पासष्ट टक्क्यापर्यंत आरक्षण जर घेऊन गेले तर ते संविधानामध्ये कुठे बसतं?
बरोबर आहे.
ते कुठेच बसत नाही. मग जर असं जर असेल मग त्यावेळेस केंद्राला असं वाटलं की हे तर खूप गडबड होऊन राहिलेली आहे आणि म्हणून केंद्राने त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला की बाबा हे असं नाही आहे, पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण जाऊ नये याच्यासाठी आपण केलं पाहिजे आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास दृष्टिकोनातून आरक्षण असलं पाहिजे. पण त्याच्यानंतर त्याची लुडबुड थांबवायची जर असेल तर केंद्राला हस्तक्षेप करावा लागला आणि त्याच्या माध्यमातून जर आपण जर ह्या सर्व गोष्टी जर केल्या तर खऱ्या अर्थानं ज्या काही परीक्षा आहे त्या परीक्षा ह्या सुरळीतपणे चालतील. आणि म्हणून आता केंद्राने तो हस्तक्षेप करून राज्याचं जे महत्त्व होतं त्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये, परीक्षेच्या संदर्भामध्ये, आणि म्हणून आपल्याला असं वाटतं की जुन्याच परीक्षा ज्या होत्या त्याच चांगल्या पद्धतीने चालल्या होत्या आणि त्याच परीक्षा ह्या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून, लोकांच्या दृष्टिकोनातून ह्या अतिशय उपयुक्त होत्या असं मला वाटतं.
बरोबर आहे. अनेक वर्ष झाली हा मुद्दा गाजतोय, तापतोय, राजकारणाचे पट रंगतात आहेत, पण याचा जर काही तोडगा काढायचा असेल, याचं निराकरण जर करायचं असेल तर तुमच्या मते काय करता येऊ शकेल?
बघा, आता आरक्षणाचा जर मुद्दा जर आपण जर घेतला तर प्रत्येक जण आरक्षणाच्या मागे धावतोय. आता आरक्षण देणं शक्य नाही आहे.
हम्म.
माझ्या मताप्रमाणे संविधानामध्ये पन्नास टक्क्याच्या वर तर आरक्षण दिलंच नाही पाहिजे.
बरोबर.
आता नवीन त्याच्यामध्ये सुद्धा ईडब्ल्यू एसचा विषय आला.
हम्म.
जे गरीब असेल, कोणत्याही समाजाचा असेल, पण तो गरीब असेल, त्याला दहा टक्के आरक्षणामध्ये घेतलं,
हम्म. तो ओव्हर अँड अबाऊ.
त्याच्या सुद्धा मध्ये अराजकता तुम्हाला दिसून राहिली. बरेचसे असे कधी श्रीमंत असे लोक आहेत की जे सुद्धा ईडब्ल्यू एसचा फायदा घेऊन राहिली, म्हणजे ते सुद्धा आरक्षण किती धोक्याचं आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात येऊन राहिलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि म्हणून मला असं वाटतं प्रामाणिकपणे, जर खऱ्या अर्थानं जर आरक्षण जर द्यायचं असेल तर गरीब आणि श्रीमंतीच्या आधारावर दिलं पाहिजे. हे बाकीचं आरक्षण याचं हे थांबवलं पाहिजे. तसं संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं होतं की कुठलंही आरक्षण देत असताना ते दहा वर्षापर्यंतच दिलं पाहिजे, त्याच्यानंतर आरक्षण देऊ नये असं त्यांचं मत होतं. पण आज पंच्याहत्तर वर्ष होत आहे, पण आपण त्याच आरक्षणाच्या भूमिकेमध्ये काम करून राहिलेलो आहे. राजकारण सुद्धा आपण आरक्षणाच्या आधारावरच काम करते आहे. म्हणजे हे देशामध्ये जी अराजकता चालली ती फक्त आरक्षणाच्या माध्यमातून चालली. मला असं वाटतं की पुन्हा गरीब कोण, श्रीमंत कोण, कुठली जात कमी, कुठली जात मोठी याची जनगणना करण्याची गरज आहे. ती जर जनगणना गणना जर आपण केली तर बऱ्याच ठिकाणी अंतर झालेलं तुम्हाला दिसेल. आणि खऱ्या अर्थाने जो गरीब असेल, वंचित असेल, शोषित असेल त्याला खऱ्या अर्थानं आरक्षणाची गरज आहे. ते आरक्षण आपण दिलं तर कदाचित ह्या देशामध्ये एक चांगलं कल्याण होणारं एक देश निर्माण होईल असं मला वाटतं. आणि बाबासाहेबांचा जो विचार होता आरक्षणाच्या संदर्भामध्ये तो खऱ्या अर्थानं हे लोकांपर्यंत जाईल आणि लोकजागृतीच्या माध्यमातून हा देश अतिशय सुजलाम सुफलाम होईल असं मला वाटतं.
खरी गोष्ट आहे सर. म्हणजे आपला देश महाशक्ती व्हायला हवा, हे जर खरंच व्हायला पाहिजे तर तुम्ही जसं सांगताय तो खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे. आमच्या स्टुडिओत नेहमीच आम्ही असे नवीन नवीन विषय घेऊन येत असतो. आज आपल्यासोबत डॉक्टर राजेशजी गादेवार होते, त्यांनी आपल्याला या सगळ्या विषयावर मार्गदर्शन केलं. सर, आपण इथे आलात, आपला इतका बहुमूल्य वेळ आमच्या सगळ्या या टीमला आणि आमच्या दर्शकांना दिला, त्याच्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
आरक्षण खरं तर आता राजकारण्यांच्या हातचं भावलं झालंय असं म्हणायला काही हरकत नाही.
पण जसं की आता सरांनी इथे मुद्दा मांडला की हे सगळं आरक्षण बंद करून आर्थिक निकषांवर जर याचा विचार केला आणि त्याचे जर मापदंड जर थोडेसे कडक केले तर आपला देश नक्कीच महाशक्ती बनू शकतो आणि ही जी आरक्षणाची तेढ आहे, हा जो विषय आहे, गंभीर समस्या ही नक्कीच दूर होऊ शकते. आणि म्हणूनच आम्ही हा विषय आज आपल्यासमोर घेऊन आलो होतो. असेच नवीन नवीन विषय घेऊन आम्ही परत तुमच्यासमोर येत राहू. तुम्ही बघत राहा R M W present G D P आणि आमच्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही पुन्हा भेटू. धन्यवाद.